नमस्कार शेतकरी बंधूं कृषी पर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेलाकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतात याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती मांडली जात आहे लोकल आवक आलेली नऊशे क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व धरंध्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाज असे आमती मारेगाव जात आहे लोकल आवक काल दोन हजार पाचशे अकरा क्विंटलची किमानर वेट आहे सहा हजार आठशे सत्तर रुपये कमाल दर भेटले सात हजार सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवकाली आठ हजार क्विंटलची किमान द्र वेटला सहा हजार नऊशे रुपये भेटले सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये आणि सर्व धरं भेटले सात हजार सा रुपये त्यानंतरची बाजारा समती बारशे टाके जात आहे मध्यम स्टेपल अवकाली दहा हजार पाचशे क्विंटलची किमानराव इट आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व हरदर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये त्यानंतरची बाधा समित आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल अवकाली दोन हजार वीस क्विंटलची किमानराव इट आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये कमालरव भेटले सात हजार तीनशे एक रुपये आणि सर्व धरणंद्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल लाव काल एक हजार क्विंटलची किमान दर भेटले सात हजार रुपये कमाल दर भेटले सात हजार दोनशे साठ रुपये आणि सर्व दरम्यान दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये तर हे होती मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद